Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हे बघू शकता, हा आहे मनी प्लांट. खूप छान प्रकारे अशी याची वाढ झालेली आहे आणि हा मी एका छोट्याशा कुंडीमध्ये लावलेला आहे, परंतु याचे ज्या फांद्या आहेत त्या खाली अशा लोंबकाळत आहेत, त्याच मला आता व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. परंतु इकडे बघू शकता, याच्या ज्या साईडनं रूट आलेल्या आहेत त्या अशा हा वेल वॉल कंपाऊंडच्या भिंतीला लागूनच ठेवलेला आहे. तर याला वाढण्यासाठी बघू शकता प्लांट हे कशा प्रकारे स्वतः त्याला वाढायला जागा निर्माण करतं. तर इथे बघू शकता याने इथे भिंतीचा उपयोग घेतलेला आहे. भिंतीला अशा त्याच्या रूट ह्या गच्च अशा चिट चिटकलेल्या आहेत, म्हणजे इथून सुद्धा तो मस्त असा त्याची वाढ होत आहे. इकडे बघू शकता ह्या किती फिट्ट अशा ह्या भिंतीला चिटकलेल्या आहेत. त्या जर काढायला गेलं तर त्याचा असा कलर निघून येतो, एवढ्या फिट्ट अशा चिटकलेल्या आहेत. आणि इकडे बघू शकता हे कसा आधी याच्या फांद्या खाली आल्यामुळे तो कसा दिसत आहे. तर इथे मी बघू शकता त्याला व्यवस्थित करण्यासाठी मी इथे या वेलाला मनी प्लांटला व्यवस्थित असं कुंडीमध्ये एक आपण काडीसुद्धा लावून त्याला प्लांटचा आकार देऊ शकतो, म्हणजे त्याला व्यवस्थित गुंडाळून इथे मी पाईपाचा उपयोग घेतलेला आहे. माझ्याकडे जो खराब झालेला पाईप होता तो असा मी मधामध्ये कुंडीच्या रोवून त्यालाच हा वेल जो आहे तो पूर्ण असा व्यवस्थित गुंडाळून घेतलेला आहे. म्हणजे त्याला एक असा प्लांटचा आकार येईल आणि असा मी दोरीच्या साहाय्याने त्याला असं जागोजागी व्यवस्थित बांधून घेतलेला आहे, म्हणजे ते दिसायलाही छान दिसत आहे. आणि इकडे हे ज्या रूट भिंतीला चिटकलेल्या आहेत त्या मी तशाच ठेवून दिलेल्या आहेत, त्याला कुठल्याच प्रकारे त्याला हलवलेलं नाही आणि ते दिसायला सुद्धा छान दिसत आहे. तुम्ही सुद्धा आपल्याकडे तुमच्याकडे जर वेल असेल तर असे करू.